बघा वामना म्हणताय, तुफान जंगल झाडी मधी, तुफान जंगल झाडी मधी, तुफान जंगल झाडी मधी, तुफान जंगल झाडी मधी, हे तुफान जंगल झाडी मधी, इंद्राबाईच्या वाडी मधी. आता ही इंद्राबाई कोण? ही इंद्राबाई कोण? इंदिरा गांधी, जिनं तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर पंचावन्न वर्ष संजय गांधी निराधाराच्या नावावरती लिंबू दाखवलं, टरबूज काढून घेतलं, घेतलं का? म्हणून वामन लिहितात, तुफान जंगल झाडी मधी, तुफान जंगल, तुफान जंगल झाडी मधी, तुफान जंगल झाडी मधी, इंद्राबाईच्या वाडी मधी.
इंद्राबाईच्या वाडीमध्ये, इंद्राबाईच्या वाडीमध्ये, इंद्राबाईच्या वाडीमध्ये.
आता काय गाडी सोडायची नाही, नव्याण्णव बाजू आहे. आता काय गाडी सोडायची नाही, उदारवाडी
वाडी आली ग बाय, उजाडवाडी आली ग बाय, उजाडवाडी आली ग बाय, उजाडवाडी आली ग बाय.
बघा
ही ही खरी गायकी आहे, ही पोट भरू गायकी नाही. काय पोट भरू गायकी ही स्वतःला सेफ ठेवून पुढे जाते. म्हणून एकदा जोरदार टाळ्या मेघानंद दादा.
बघा वामन लिहितात. आता अच्छे दिन आने वाले म्हणाले, मला इमानदारीने सांगा, कुणा कुणाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये जमा झाले? ज्यांच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये जमा झाले नसतील त्यांनी हात वरती करून इमानदारीने सांगायचं. दोन तीन चार पाच सहा सात आठ, बाकी जमा आहेत का? ज्यांच्या खात्यावरती पंधरा लाख रुपये जमा नसतील त्यांनी हात वरती करा, करा बघा. वा, वामनदादा लिहित आहेत. बघा, राष्ट्रीय प्रवक्ता लाल कृष्ण अडवाणींना वामनदादा लिहित आहेत. अडवाणींची वाडी आली, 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 अडवाणींची वाडी आली. अरे भाजपची ती माढी आली,
भाजपची माडी आली, भाजपची माडी आली, भाजपची माडी आली.
अडवाणींची वाडी आली, भाजपची ती माढी आली. ही काय माणसं तारणारी नाही, ही काय माणसं तारणारी नाही, यांनी लय लुबाडलंय. लॉकडाऊनच्या काळामध्ये असे लोक मारलेत ज्यांनी फक्त शिंक सुद्धा आली की त्याला कोरोना म्हणून कार्यक्रम लावला. लावला की नाही? माता भगिनी, हा लॉकडाऊनचा काळ काय होता बघा. सगळ्यात महाराष्ट्रामध्ये डायरेक्ट म्हणजे बिनधास्त बोलणारा एक मेघानंद चालू आहे. नोटा छापण्यात आल्या बघा. नोटा माहिती का केव्हा बदलल्या नोटा? पंधरा चौदा पंधराची गोष्ट आहे. सोळामध्ये सोळामध्ये नोटा बदलण्यात आल्या. अचानक गव्हर्नर तीन महिन्या अगोदर गव्हर्नरची सही करण्यात आली, भावी गव्हर्नरची नोटा छापण्यात आल्या आणि अचानक नोटबंदीचा काळ आला. नोटबंदी होताच जिथं नोटा पुरवायच्या होत्या सुरभाई सूर्यभाई इथे जोरात टाळ्या वाजवा बघा. आणि ह्या नोटा कुठं जिथं पोहोचवायच्या तिथं पोहोचल्या गेल्या. लॉकडाऊनच्या काळामध्ये लॉकडाऊन लावण्यात आलं. इथं बाप जर मेला तर लेकाला सुद्धा तोंड पाहायला मुभा नव्हती. आई जर मेली की लेकीला तिला लांबूनच बघावं, सांगावं की तिला कोरोना झाला. म्हणून वामदारित आहे. अडवाणींची वाडी आली, अडवाणींची वाडी आली, अडवाणींची वाडी आली, अडवाणींची वाडी आली. अरे भाजपची ती माढी आली,
भाजपची ती माडी आली, भाजपची ती माडी आली,
ती माढी आली.
भाजपची ती माडी आली.
ही काय माणसं तारणारी नाही, म्हणून जागरूक राहावं लागेल. ही काय माणसं तारणारी नाही. उजाडवाडी चल चल चल. बघा होतो. बघा, एकोणीसशे नव्वद चौऱ्याऐंशी सालामध्ये भारतामध्ये सर्वात मोठी दंगल घडली होती, माहिती का? कुणा कुणाला माहित आहे कुठली दंगल?